हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झालं आपले काय ब्लॉग आले नाहीत, मी पण कामात होतो त्यामुळं आलं नाहीत. आणि आता आपल्याला 21 तारखेला गावाला जायचं आहे. आज 10 तारीख आहे आणि 21 तारखेला जायचं आहे. तुम्ही म्हणताल कुठं जायचं आहे, पण आता मी सांगणार नाही, तुम्हाला गेल्यानंतर सांगतो तिथं. तर मित्रांनो, आता आपण चाललो उन्हाचं पोहायला चाललो आहे. तुम्ही म्हणताल कुठं पोहायला चालला आहे, तर मी चाललो आहे आज माढ्याला पोहायला चाललो आहे. आणि खास हॉटेलवर, हॉटेल आहे सावली हॉटेल म्हणून नाव आहे तिथं. मी गेलो नाही आतापर्यंत, आता इथं जवळच आहे पण मी गेलो नाही, आता आज जायचं आहे. तर चला, ट्रॅव्हलिंग घेतलेलं आहे, मी आणि माझा मित्र जाणार आहोत. तर गाडीवर जायचं आपल्याला. तर चला. तर मित्रांनो, मी आता गावात चाललेलो आणि बघा इकडं आता आपण दार मोडून घेऊया. आणि आपली मोटर बघा एवढं पाणी मारते चांगल्या प्रकारे, थोडा गुळणा पण मारते बरं का, असं आदनमधन चालते. पाणी आहे बरं का मोटरला. तर आता दार मोडून जाऊया, आपल्याला तिकडे जायचं आहे. दार मोडलं म्हणजे आल्यावर भिजते. पाणी एवढं आपली मोटर मारते मारते तरी एवढा उन्हाळा आहे. ह्या वर्षी पाऊस जास्त नव्हता आणि एवढ्या उन्हाळ्यात ही पाणी एवढं येणं म्हणजे सोपं काम नाही. हा एवढं बरं आहे आपलं. एवढा ऊस ठेवला आहे बघा, ऊस अशा प्रकारे आहे बरं का. तर ही वरचा नुसता ऊस ठेवला आहे, खालचा आता मोडायचा आहे. तर आता दार मोडून घेतो मी मस्तपैकी. आणि चला आता जायचं आहे गावात मध्येच ये, चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो बघा पोहायला. तर बराच टाईम झाला, आता मस्तपैकी घेतो मी पोहून. तर चला मस्तपैकी एन्जॉय करायचा आहे आज. तर पोहायला पाणी हे स्वच्छ आहे बरं का, सगळं आणलं आहे. चला आता भेटतो पोहून.